नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील खोर गावाजवळ डोंबेवाडी नावाच्या एका छोट्याशा डोंगरात असणाऱ्या खेडेगावात चारी बाजूनं डोंगर आहे, जितकं काही प्रमाणात दुष्काळी भाग आहे, पाण्याची कमतरता आहे. अशा जागेवर चार एकरमध्ये अंजिराच्या बागाचं हिरवं सोनं पिकवलं आहे. अजित सोमनाथ डोंबे या युवा शेतकऱ्यानं या अंजिराच्या बागाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शेतकरी उभा केले. शेतकरी कसे उभा केले, त्यांचा बाग डेव्हलप करण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत इत्थंभूत माहिती देण्यासह त्यांचा जो बाग आहे त्या बागात महाराष्ट्रातील शेतकरी भेटी देत आहेत आणि हा बाग बघून गेल्यानंतर त्यांच्या बागात जे रूपांतर किंवा ते जे बदल होतो तो पाहण्यासारखा आहे. या चार एकरवर जे हिरवं सोनं पिकवलंय या डोबे बंधूंनी, ते कसं पिकवलंय, अंजीर शेतीकडे ते कसं पाहतात, आज आपण त्यांची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना अंजीर शेतीकडे आकर्षित करणार आहोत. चला तर मग डोंबे बंधू अंजीर शेतीबद्दल काय म्हणतायत आपण पाहूया. अजित सर, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा अंजीर उत्पादक शेतकरी मित्र अजित डोंबे. तर दौंड तालुक्यातील खोर डोंबेवाडी या ठिकाणी आमचा वडिलोपार्जित म्हणजे पन्नास वर्षापासून आमची अंजिराची शेती आहे. त्या माध्यमातून महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना आमच्या बागा वगैरे बघून जातात. त्यानंतरचा विशेष असा बदल त्यांच्याही शेतजमिनीमध्ये त्यांच्याही बागेमध्ये होत असतो. तर असे नवनवीन ज्यांना अंजीर शेती करायची आहे असे महाराष्ट्रातून नवीन नवीन शेतकरी आमच्या बागेला व्हिजिट देण्यासाठी येत असतात.
आता आपण पाहिलं, जेव्हा आपण तुमच्या बागेकडे येत होतो तर घाट चढला आपण, तर चारही साईडनं आपल्याला डोंगर दिसला.
हम्म. हम्म. बरोबर, हम्म.
म्हणजे इतक्या मुरमाड जमिनीत, इतक्या दगडाच्या ह्याच्यात तुम्ही हे चार साडेचार एकर जे अंजीर शेतीचं जे सोनं पिकवलंय हे अतिशय जैविक पद्धत दिसतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आपण खाली बघतो पाचट टाकलेलं दिसतंय.
हम्म.
तुम्ही त्यांना जे वरीम केलेत ते वेगळ्या पद्धतीचे आहेत.
हम्म.
तुम्ही ज्या झाडाच्या बुडाला वेगवेगळे काहीतरी ते लावलंय तुम्ही त्याला जे कीड लागू नये म्हणून, त्याबद्दल काय सांगाल की ही जैविक शेतीची कन्सेप्ट काय, म्हणजे अंजीर शेती आणि जैविक शेती ही कन्सेप्ट कशी तुमच्या डोक्यात?
हम्म. का काव हम्म. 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 तर आम्ही दोघे बंधू मिळून आम्ही ही अंजीर शेती करत असतो. तर माझ्यापेक्षा जास्त ते पूर्णपणे इथं राबत असतात. तर हे जे पूर्ण त्यांची संकल्पना आहे हे जे प आच्छादन केलेलं आहे, बाकीचे ती हा पाचटाचं.
पाचाटाचं.
आणि तुम्ही हे जे बघू शकता हे खालच्या जे खोडाला आम्ही जे कलर सारखं दि- दिलेला आहे त्याला काव म्हणतात, बुरशीनाशक आणि कीटकनाशक त्याची एक पेस्ट करून त्याला ते आम्ही त्याच्या खोडाला लावली जाते.
हम्म.
ती खोडाला लावल्यानंतर झाडाची जी जगण्याची क्षमता आहे ती पंचवीस वर्षापासून तीस वर्षापर्यंत ते जे झाड जगलं जातं. त्याच्या व वयोमर्यादेसाठी वय वाढवण्यासाठी झाडाचं ते लावलं जातं. बाकीचं जे काय हे आहे ते आमचे बंधू सांगतील.
सर, हे काय जैविक खताची जी संकल्पना आहे, आता लोक रासायनिक खताचा पार भडीमार आहे त्याच्यावर, की तुम्ही हे वेगळं केलंय, पाचट त्यात कुजवलंय, तुम्ही ही वेगवेगळी संकल्पना काय सांगाल? ही जैविक संकल्पना काय तुमची?
ही जैविक केल्यामुळं, ही पाचट टाकल्यामुळं त्याच्यावर गवत येत नाही, त्यामुळं तणनाशकचा खर्च वाचतो.
हा, वाचतो,
आणि हे काव पेस्ट केल्यामुळं खोडकिडा काय झाडांना लागत नाही, त्यामुळं झाडाचं बी आयुष्य वाढतं.
वाढतं.
मग ते आयुष्य वाढल्यामुळं माल निघण्याचं प्रमाण बी वाढतं. ह्या जी दोन पेऱ्यामधलं
या तुम्ही दाखवा एक वेळेस या इकडं शेतकरी बांधवांना, हे बघा, हे त्यांची बागावरचं तेज, हे फळ हे तुम्ही बघू शकता.
दोन महिन्याचीच आहे अजून, दोन महिने त्याला, हो दोन महिने
दोन महिन्याची बाग आहे. हे पहा ह्याची फळं आणि ह्याची जी सेटिंग आहे हे पहा कशा पद्धतीत. आता हे हा
हे जे दोन पेऱ्यातलं अंतर आहे हे कमी झाल्यामुळं माल लागण्याचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे
अच्छा
आणि पेऱ्यातलं अंतर बघा तुम्ही कुठवर बी थोडं कमीच आहे, त्यामुळं माल बी जास्त लागतो.
अच्छा. आता ह्याच्यावरचं जे तेज आहे शेतकरी बांधवांनो, तुम्ही हे तेज पहा. म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट आहे की शेती उगाच होत नसते. तुम्हाला शेतीत झुकून द्यायचंय, तुम्हाला शेतीत काम करायचंय आणि काम नुसतं ते काम देत ना, गाढव मेहनत नाही, तुम्हाला स्मार्ट वर्क करायचंय, त्यातून तुम्हाला ती बाग फुलवायची. ही डोंबे बंधू आहेत, सहज महाराष्ट्रात प्रसिद्ध नाहीत, त्याला गोष्टीला काही एक महत्व आहे, त्याला एक, एक कारण आहे. हे पहा, तुम्ही ह्याची सेटिंग बघू शकता, तुम्ही हे बाग बघू शकता इकडे, एकच नाही हे तुम्हाला हे दाखवा, हे हे बघा शेतकरी बांधवांनो, ही जी परिस्थिती आहे हे यांचं काम बोलतं. याला म्हणायचं आधुनिकतेची शेती. हे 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 पहा, पाल्यानं तुम्हाला दिसत नसेल या पानामुळं, पण हे पहा ही परिस्थिती आहे. वा, तुमचं कौतुक करावं लागेल सर की ज्या पद्धतीत तुम्ही हे बाग फुलवलाय, कौतुकास पात्र आहे.
सर.
ह्या फांदीला आहे ना पन्नास फळं लागतात,
हा,
एका ब्रँचेसला
एका फांदीला आहे ना एका ब्रँचला पन्नास अंजीर लागतात.
एका ब्रँचला पन्नास,
पन्नास, त्या
हा, पन्नास अंजीर लागतात.
क्या बात.
मालाची सेटिंग पूर्ण चांगली झालेली असते
आणि जे इथं जो साईज आहे तोच शेंड्यात बी तीच साईज मिळणार,
हा, शेवटच्या म्हणजे सुरुवातीचं फळ ते
शेवट. हम्म
ते शेंड्यातलं फळ
शेवटचे फळ एकसारखी साईज,
एकसारखंच,
एकसारखी साईज.
क्या बात आहे. याला म्हणायचं सेटिंग.
कारण खताचं जे नियोजन आहे हे एकरी सर्वसाधारण पाच ते सहा ट्रॉल्या आम्ही त्या झाडांना वापरलेल्या आहेत
हा, शेणखत.
शेणखत
शेणखताच्या. ते शेणखत गोमूत्र मिक्स करून त्याच्यामध्ये हे वापरलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची एवढी मुळ्या खालच्या वगैरे एवढं स्ट्रॉंग आहेत, त्याच्यामुळे पूर्ण झाड अशा पद्धतीचं सेट दिसतं तुम्हाला.
अच्छा, आता तुम्ही शेणखत टाकलं म्हणलं त्याला ती उन्नी लागू शकते.
त्याची नाही नाही त्याची बट्टी लावली होती
हम्म
हा, भट्टी म्हणजे
शेणखताची आहे ना, तीस दिवस सावलीला डीग लावून ठेवला होता.
हा हा हा
आणि ते नंतर रोज एक दोन वेळा हलवायचं दिवसातून, खाली वर
खालीवर करायचं त्याला.
हम्म
केल्यानंतर ते ज्यावेळेस कुजल आणि नंतर टाकलंय थोडं थोडं. त्यामुळं खाली जी आहे, ह्याच्यात बघा तुम्ही गांडुळाची संख्या वाढली,
खाली पाचटाच्या ह्याच्यात गांडुळाची संख्या
हा
गांडुळाची संख्या बी
वाढलेली आहे.
याच्यात नाही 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 बरोबर.
वाढ.
हम्म.
आणि पाचट तुम्ही बाहेरून आणून टाकले,
हो.
हो, बाहेरून आणलेले.
लोक सरसगट ऊसाचे पाचट जाळून टाकते, तो तुम्ही बाहेरून पाचट आणलंय अंजिरामध्ये टाकले.
नाही, पाचटाचा एक खूप चांगल्या पद्धतीचा वापर करता येतो. अशा पद्धतीने जर तुम्ही पाचट आच्छादन जर केलं तर नक्कीच शेतीमध्ये वीस टक्क्यापासून वीस टक्के आपल्या शेतीला फायदा होणार आहे याचा.
हां
ही कुठलंही पाचट म्हणजे कुठलंही वेस्टेज प्रकारचं नाही, तर हे शेतीमध्ये अत्यंत फायदेशीर गोष्ट म्हणजे पाचट आहे. जे लोक पेटवतात, फेकून देतात, पण ते जर आपल्या शेतामध्ये फळबागेमध्ये जर वापरला आपण तर त्याचा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना वीस टक्के अधिक फायदा तर उत्पादनामध्ये होणार आहे आपल्याला.
शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात घ्या, पाचट जाळताना आपण बहुतांश लोकांना पाहिले, परंतु या डोंबे बंधूंनी बाहेरून जे पाचट जाळणार होते त्या शेतकऱ्याकडून पाचट आणलंय आणि इथं आच्छादन केलंय. त्याचे फायदे काय, एक तर तुमच्यात गवत उगवत नाही, ते पाचट कुजतं, त्याचं खत तयार होतं आणि त्याच्यातून पुन्हा गांडुळाची निर्मिती अधिकची होती. हे तीन तीन फायदे आहेत.
जमीन जमीन
हा
जमीन भुसभुशीत होण्याचं,
भुसभुशीत राहते.
जमीन भुसभुशीत राहते
हा
तुम्ही बघा आता हे जर उपटल्यानंतर किती हलके आहे, सहज उपट.
बघा
आणि हे जे टाकायचं परत गवत,
हा ह्याच
लगेच
हा
हा त्याचं बी
त्याचं बी खत.
खत होत.
खत म्हणजे वेस्टेज जे गवत आपण तणनाशक वगैरे मारतो आपण, ते तणनाशक न मारता हे पाचट स्वरूपाचं जर केलं तर तो आपल्या शेतजमिनीला त्याचा फायदा निश्चित होतो.
याच्यासाठी शेतीकडे आधुनिकतेनं पाहिलं पाहिजे. शेती हा आपला बिझनेस आहे आणि शेतीकडे बिझनेस म्हणूनच पाहिलं पाहिजे, तर शेती आपल्याला उत्पन्न देईल.
हम्म.
काय होतं आता तुम्ही या अंजीर शेतीमध्ये तुमच्या वडिलोपार्जित परंपरा आलेली की तुम्ही अंजीर शेती करता आणि त्यातले तुम्ही तज्ज्ञ बी आहात, परंतु जे नवीन शेतकरी आहेत त्यांना एक प्रश्न पडत असतो की आपल्याला अंजीर शेती करायची, मग आपण वाण कुठला निवडला पाहिजे, त्या वा ज्या वाणामधून आपल्याला उत्पादन मिळेल आणि उत्पादनातून उत्पन्न मिळेल, याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
हम्म. हम्म. प्रामुख्याने अंजिरा अंजीर ज्या जाती आहेत, अंजिराच्या जाती जुनी जी जात होती ही दिनकर नावाची एक व्हरायटी होती, दिनकर नावा नावाची व्हरायटी होती. त्याच्यानंतर पुरंदर फिक अंजीर अशी त्याचं रूपांतर झालं आणि पुरंदर फिक व्हरायटीच्या नंतर पुन्हा रेड फिक असं नवीन आम्ही त्याचं नाव दिलेलं आहे. व्हरायटी तीच आहे, पण वेळोवेळी थोडे थोडे बदल कटिंगच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी बदल करून निवडक अशा स्वरूपाच्या ज्या फांद्या असतात.
हां हां हां
आता हे जे झाड आहे हे झाडाला काही सर्वसाधारणपणे सत्तर ते ऐंशी किलो माल सापडतो आणि अशीच आमच्या बागेमध्ये काही झाडं असतात की त्याला वीस पंचवीस किलोच माल सापडतो.
हां अच्छा.
मग त्याच्यातले फांद्या निवडक फांद्या न कट करता अशा पद्धतीचं जे डेरेदार झाड आहे ह्याची नंतर एप्रिल मेच्या दरम्यान, मे जूनच्या दरम्यान ह्याची नॉर्मल जी स्ट्रॉंग होती फांदी म्हणजे कडक फांदी असती त्याची ती आम्ही कटिंग घेऊन नवीन स्वरूपाची जी व्हरायटी तयार केलेली आहे त्याचं नाव पुन्हा रेड फिग असं आहे.
हां अच्छा.
हा प्रामुख्याने ही जी आमची चार एकरावरती जी बाराशे जी झाडं आहेत ही पूर्ण पुन्हा रेड फिग या व्हरायटीच्या आहेत,
हम्म. जे सध्या मार्केटला आता तुम्ही अंजिराची हार्वेस्टिंग केली गृहीत धरा, तुम्ही मार्केटला जाता त्यावेळेस असं कुठल्या वाहनाला मागणी असते किंवा हे खायला चवीला चांगला आहे, आकारानं मोठा आहे किंवा दिसायला आकर्षक आहे, याबद्दल काय अनुभव आहे तुमचा ह्या पीकबद्दल?
मार्केटला चालती. आणि हां हां हम्म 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 हम्म. अंजीर अंजीर जे आहे आमचं हे पुन्हा रेड फिग जी ही जी व्हरायटी आहे ह्याचं प्रामुख्याने ज्यावेळेस हार्वेस्टिंगला माल येतो हा चार महिन्यासाठी पूर्ण बुकिंग झालेला असतो.
आतापर्यंत वीस वर्षामध्ये आम्हाला कुठल्याही मार्केटला माल घेऊन जायला लागलेलंच नाहीये, जातच नाही आम्ही.
म्हणजे मार्केटला जातच नाही,
वीस वर्षामध्ये आम्ही मार्केटला गेलेलोच नाही.
म्हणजे व्यापारी तुम्हाला
व्यापारी जागेवरती येतात, चार महिने इथं आमच्या वस्तीमध्ये घर भाड्याने वगैरे घेऊन इथंच राहतात.
हां
चार महिने पूर्ण शेतकऱ्यांचा माल हा उचलला जातो.
अच्छा
हा, आणि आमचा तर माल म्हणजे आता पुढल्या वर्षीचा जो माल आहे तो याच वर्षी पूर्ण बुक केला जातो.
अच्छा, म्हणजे व्यापारी तुमच्या इथंच वस्तू येणार, ते पूर्ण हार्वेस्टिंग होईपर्यंत थांबणार इथं, त्यांच्या पद्धतीने ते हार्वेस्टिंग करणार.
हा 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 घेऊन जाणार.
आणि एक ॲव्हरेज सांगा की तुम्ही बाराशे झाडामध्ये उत्पन्नाचा काय सोर्स, म्हणजे किती क्विंटल तुमचा माल निघतो, त्याचे उत्पादन किती मिळतं, त्याचा भाव किती मिळतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म, हम्म. सर्वसाधारण जे आमचं एका झाडाचे जे टार्गेट असतं ते म्हणजे झाडं लावल्यानंतर दुसऱ्या वर्षापासून चांगल्या पद्धतीचं त्याचं उत्पादन चालू होतं. चार वर्षानंतर सर्वसाधारण सत्तर किलोपर्यंत त्याचा माल सापडला जातो.
अच्छा,
सर्वसाधारण वर्षाचा चार महिन्याचा जर हार्वेस्टिंगचा जर विचार केला तर त्या महिन्यामध्ये चाळीस रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत हा बाजारभाव भेटला जातो.
चाळीस रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत.
एकशे वीस रुपयापर्यंत बाजारभाव भेटला जातो.
अच्छा,
तर पहिल्या तीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत तर ह्याचं जो बाजारभाव असतो हा मार्केटचा हा खूप चांगल्या पद्धतीचा असतो.
हा
आता आमची एवढी जास्त झाडं असल्यामुळं आम्ही कुठल्या मार्केटला घेऊन जाऊ शकत नाही, कारण एवढं तोडणे आणि भरणं आणि इथून परत मार्केटला घेऊन जाणं ते आम्हाला पॉसिबल होत नाही.
बरोबर बरोबर.
कारण या आता परत आम्ही जे नवीन शेत वाढवलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा सहा एकराची नवीन लागवड केलेली आहे.
हां, म्हणजे हे बाराशे झाडं सोडून पुन्हा सहा एकर.
सहा एकर आम्ही लागवड केलेली आहे, म्हणजे नवीन दोन हजार झाडांची लागवड केलेली आहे.
अरे बापरे.
तर आता जो तुम्ही येताना जो बाग बघितला तो आता या वर्षी दिवाळीनंतर तोही चालू होईल.
अच्छा,
तर मार्केटमध्ये आपला जो पुन्हा रेड फिग जो अंजीर आहे अत्यंत साखरेपेक्षाही गोड, त्याच्यामध्ये ते एवढं चविष्ट तो अंजीर आहे. तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात त्याची चांगली मागणी आहे, त्याच्यामुळं जागेवरतीच पूर्ण तो घेऊन नाही का घेऊन जातात, व्यापारी घेऊन जातात.
व्यापारी घेऊन जातात. आता उत्पन्नाबद्दल जर बोलायचं तर बाराशे झाडामध्ये वार्षिक उत्पन्न किती तुमचं?
वार्षिक उत्पन्न जे आहे, जे पा पाठीमागल्या जे वर्षी आमचं जे उत्पन्न होतं ते आमचं चार एकरावरती सर्वसाधारण वीस ते बावीस लाख रुपयाचं उत्पन्न आम्हाला झालं होतं.
हां,
सर्वसाधारण तीन ते साडेतीन लाख रुपये हा आम्हाला खर्च झालेला आहे.
खर्च
खर्च तेवढा जो तीन साडेतीन लाख रुपये जो झालेला आहे तो फक्त शेणखत वगैरे आता गुरं कमी झाल्यामुळे शेणखताचाच बाकीचा खर्च आहे, बाकी हा पाचट वगैरे नवीन आणलेला आहे आणि ड्रीपही आमचं थोडं जुनं झाल्यामुळे नवीन ह्या वर्षी आम्ही केलेलं आहे, तोच खर्च.
बाहेरून. अच्छा अच्छा,
आता पुढल्या वर्षी जर झालं तो खर्चही अत्यंत कमी होणार आहे.
नाही नाही अगदी बरोबर आहे ना. आता समजा बाराशे झाडामध्ये तुम्हाला जर वीस बावीस लाख रुपये उत्पन्न उत्पन्न मिळाले, त्यातून साडेतीन लाख खर्च आपण पाच लाख गृहीत धरू, तर पंधरा ते साडेपंधरा लाख रुपये उत्पन्न वार्षिक बाराशे झाडामध्ये तुम्ही काय घेणार आहेत?
हम्म. हां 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 हम्म, हम्म. नवीन शेतकऱ्यांना जी अंजीर शेती करायची भरपूर इच्छा असती, पण त्यांना जे मा गाईडलाईन असते, मार्गदर्शन असतं, ते पुरेसं न मिळाल्यामुळं अ, ते अंजीर शेतीकडे वळत नाही.
हां हां
पण आज महाराष्ट्रातला तरुण हा अ, बेरोजगार झालेला आहे.
हं. हो
घरी शेतजमीन भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, पण त्यांना कुठलं पीक करायचं?
हो हो
ते जे पारंपरिक जी पिकं आहेत, ऊस ऊस झाला, अ, आपले कापूस झाली, सोयाबीन झाला, अशा ह्याच्यामध्ये ते क हे करतात, पिकं करतात.
हम्म.
पण त्यांनी जर अंजीर अडकून बसलेले आहे, त्याच्यातनं बाहेर निघणं हा कुठलाही पर्याय त्यांच्याकडं हवे म्हणजे नाहीच आहे पर्याय.
अडकून बसले त्यातच. हम्म.
तर सर्वसाधारण त्यांनी अंजीर शेतीकडे जर वळालं तर अ, त्यांची जी काय पडीक जमीन आहे ती चांगल्या पद्धतीची त्याची जर निवड केली, जर अंजीर शेती असल्या आमच्या डोंगराळ मा अ, रानामध्ये जर येऊ शकते तर ह्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीने लोकांची क्षेत्र आहेत, जमीन आहे.
हा हा येऊ शकतो. नाही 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 त्याबद्दल तुमचा होतोय. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी आता डोंगर दाखवणार आहे.
हां. हम्म.
म्हणजे अगदी मोठमोठे डोंगर आहेत आणि ही जी जमीन आहे त्यांनी त्याला लेवल करून त्याच्यातले दगड वेचून हे खड्डे खांदून पाचट टाक, त्यात वेगळे माती टाक, काय करून त्याच्यात ही बाग फुलवली. आता एक गोष्ट आहे, तुम्ही याच्यातले पारंपरिक वडिलोपार्जित आहात. आपण आता लागवडीकर वळूया की लागवडीपूर्वी मशागत, खड्डे कसे घेतले पाहिजे, साईज कशी असली पाहिजे, दोन्ही झाडाच्या मधलं अंतर किती असलं, आपण सविस्तर बोलूया.
हम्म. हम्म.
तर सुरुवात इथून आहे की एखाद्या शेतकऱ्याला अंजीर लागवड करायची, ती जमीन कशी निवडली पाहिजे, जमिनीचा पोत कसा असला पाहिजे, थोडक्यात काय सांगाल?
हम्म. शेतजमीन जी आपण अ, अंजीर शेतीसाठी निवडतो, सर्वसाधारण पाऊस झाल्यानंतर किंवा कुठल्याही शेतजमिनीमध्ये पाण्याचं जे सो हे पाण्याचा निचरा होईल अशी शेतजमीन अ, सर्वसाधारण निवडावी.
हां हां हां
जर पाण्याचा जर निचरा झाला तर ती शेतजमीन अंजीर शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे.
हां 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 हां
तर अंजीर शेतीला अ, पाण्याचा पूर्णपणे निचरा झाला पाहिजे, हेच एकमेव म्हणजे त्याच्यामध्ये मेन हे आहे.
हां
निचरा होणारी जमीन अ, अंजीर शेतीला म्हणजे ह्याला पाहिजे.
बरोबर. आता चला, तुम्ही जमिनीचा पोत सांगितला, तर आता लागवड करायची, दोन्ही झाडाच्या मधलं अंतर किती असावं आणि खड्डा खांदायचा आहे तो खड्डा किती लेवलचा असला पाहिजे, त्या खड्ड्यामध्ये काय मिक्स केलं पाहिजे, सुरुवात काय सांगाल?
हम्म. हां. तर अ, जे अंजीर लागवडीसाठी जो खड्डा लागतो तो आम्ही दोन बाय अडीचचा अ, जो खड्डा केला जातो, त्याच्यामध्ये शेणखत एक गम्यालं, पाचट स्वरूप पाचटाचं, निंबोळी खत, असं पूर्ण सेंद्रिय खतांचं पूर्ण नियोजन करून त्या खता खड्ड्यामध्ये टाकलं जातं.
हां बर. हां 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 हां
पंधरा ते वीस दिवस ते पूर्ण चांगलं मिक्स करून मातीमध्ये, त्याच्यानंतर आम्ही अ, अंजिराची मोठी रोपे त्याच्यामध्ये लावतो.
हां
मोठी रोपे लावल्यानंतर, जी सर्वसाधारण छोटी रोपे लावल्यानंतर तीन वर्षाचा कालावधी लागतो.
हां
मोठी रोपे तीन ते चार महिन्यामध्ये बाजारपेठेमध्ये अंजीर त्याचा चालू अ, व्हायला चालू होतो मोठं रोप घेतल्यानंतर.
मोठं रोप घेतल्यानंतर. अच्छा.
मग सर्वसाधारण आम्ही मोठीच रोपं लावलेली आणि ह्या मोठ्या बाग मोठी रोपं लावल्यामुळे एवढ्या कमी वर्षात आता ही सर्वसाधारण ही जी आमची बाग बघितली तुम्ही, ही पाच वर्षसुद्धा लोकांना सेट होत नाही सर्वसाधारण.
हां
ह्याला फक्त दुसरं वर्ष चाललेलं आहे, फक्त दुसऱ्या वर्षाची बाग आहे.
ही दुसऱ्या वर्षाची बाग आहे.
आल्यानंतर लोकांना वाटतं की पाच सहा सात आठ वर्षाची बाग असावी, पण ह्याला दुसरं वर्ष अ, म्हणजे दुसरं वर्ष चालू आहे. डिसेंबर महिन्यामध्ये आता येणाऱ्या दोन वर्षाचं कंप्लीट होतील.
आता आम ह्याचं अंजिराचं जे रोप आहे, आपण मोठं रोप निवडलं, आपण त्यात आता लागवड करायची, तुम्ही खड्डे भरले, तुम्हाला त्या ह्याच्यात रोप लावायचे तर सुरुवात काळजी कशी घेतली पाहिजे, ते कसं लावलं पाहिजे?
हम्म. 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 तर ह्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये आपण ज- रोप लावल्यानंतर सर्वसाधारण जे मुरमाड क्षेत्र असतात, हे जे तुम्ही अंतर बघता हे आमचं दहा बाय पंधरावरती आहे.
हां हां
दहा बाय पंधरावरती दोनशे नव्वद किंवा तीनशे रोपं एकरी बसली जातात.
अच्छा.
जर प्युअर आपली प्युअर जी काळी माती असते, पोयट्याची माती म्हणतो आपण, ती जर असेल तर पंधरा बाय पंधरा, म्हणजे पंधरा बाय पंधरा म्हणजे एकशे नव्वद ते दोनशे रोपं एकरी सर्वसाधारण बसतात.
अच्छा
तर आपण खड्ड्याचं नियोजन तुम्हाला आता सांगितलं कशा पद्धतीने करायचं. त्याच्यानंतर रोपाचं सर्वसाधारण अंतर आणि लावल्यानंतर जर तुम्ही आपण जर ड्रीप केलं, ह्याला ड्रीप सिस्टम केलं तर एकदम अगदी चार महिन्यामध्येच आपली बाग जी आहे पूर्णपणे चांगली सेट होती. ड्रीप केल्याने काय होतं, ज्या झाडांना आपल्याला प्रॉपर औषध सोडायचं आहे ती त्याच झाडांना मिळतं. पाट पद्धत जर आपण केली तर एका झाडाचं औषध शेवटच्या झाडाला जातं, त्याच्यामुळं पाट पद्धत आम्ही करत नाही. आता ही मोठी झाडं झाल्यानंतर ह्याला आम्ही आता दुसरं वर्ष आहे त्याच्यामुळे ह्याला पाट पद्धत केलेली आहे. ड्रीपचा थोडा वावर कमी केलेला आहे त्याचा.
अच्छा.
हम्म. महाराष्ट्रभरातून अनेक युवकांचे फोन येतात की साहेब आमच्या तिथं पाण्याची अत्यंत कमी अवस्था आहे, म्हणजे दुर्दशा आहे पाण्याची, तर त्यांच्या अत्यंत पाणी कमी आहे, तर त्यांच्यापेक्षाही पाणी आमच्या भागामध्ये आम्हाला पण जो मे महिना आहे, एप्रिल मे महिना आहे, त्या महिन्यात आम्हाला अत्यंत पाणीसुद्धा प्यायला नसतं, तरी आमच्या या फळबागा तुम्ही बघू शकता.
हां हं हं पाणी कमी थोडक्यात. हां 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 हा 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 अच्छा.
तर जर हे जे पाण्याचं जे नियोजन आहे हे कशा पद्धतीने आम्ही या झाडांचं नियोजन करतो, तर आमचे मोठे बंधू तानाजी डोंबे ते सांगतील, त्यांच्याकडून सर्व जाणून घे घेऊया तुम्ही.
हां हां बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, हे बघा पाच आटाची ढिगार, हे काय होतं हे ना, पाणी बघा ना, हे काय नियोजन आहे, जाळायचं कशाला, काय सांगाल पाच आटाचं नियोजन कसं वाटतं तुम्हाला?
हे पाचट टाकल्यामुळं ह्याचा असं ही आहे की जे पाणी पंधरा दिवसांनी जरी दिलं बागाला तरी चालते. पाच हा पाचटामुळे जवळजवळ पन्नास टक्के पाणी कमी लागतं.
ओलंच हाडत नाही ते पाच आटामुळं.
पाचटामुळं पाणीच पन्नास टक्के कमी लागतं. आता ह्या बागाला दोनच पाणी दिलं, दोनच, त्यामुळे ड्रीप जर नसलं, हे बघा तुम्ही खाली ओलं आहे, खाली ओलं आहे, पाण्याची गरज नाही पाचटामुळं.
अरे बाप, हां हा बरोबर आहे. हे काय याचा मुटका होतोय, हे हे पहा, हे बघा, हे याचा मुटका होतोय, बरोबर आहे.
हा, आणि पाणी कमी लागल्यामुळं मुळ्यांची बी ग्रोथ वाढते आणि पाचटामुळं पांढऱ्या मुळ्यांच्या संख्या वाढतात.
वाढत्यात, जमीन भुसभुस राहती,
पांढऱ्या मुळे जमीन भुसभुशीत राहते आणि पांढऱ्या मुळ्यांच्या संख्या वाढल्यामुळं झाडाची ग्रोथ बी बघा आणि माल लागण्याची साईज हे ॲटोमॅटिक होती.
बरोबर आहे. आता एक गोष्ट सांगा, आता तुम्ही अजित सरपेक्षा जास्त तुम्ही शेतीत असतात, की समजा आता आपण लागवड केली, त्याचे रोपं मोठाले झालेत, आता तुम्ही कळी निघायची, कळी निघायच्या स्टेजला कुठला रोग येऊ शकतो, त्याची उपाययोजना काय, किंवा अंजीर बागावर जास्तीत जास्त कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव असतो आणि त्याची उपाययोजना काय करायची?
अंजिरावर रोग येतो तांबेरा.
हां
तांबेरा रोग येऊ नये म्हणून आपण जैविकमध्ये नीम तेल आहे, नीमकरंज आहे, अ, परत खालून जैविक के एम बी, ट्रायको, ॲझेटोबॅक्टर, हा ट्रायको ॲझेटोबॅक्टर सोडल्यामुळे मुळे बी सशक्त राहतात आणि त्यामुळं काय होतं की उत्पादनात बी वाढ होते.
हां वॉटर सोल्युबल. अच्छा. हां. अच्छा. बरोबर आहे.
आणि जे रोग येणार आहे बुरशी, ते के एम बी, ट्रायको, ॲझेटोबॅक्टर सोडल्यामुळं जमिनीतून बुरशी वर येत नाही आणि त्यामुळं निमकरंज हे मारल्यामुळं अ, कीड डायरेक्ट कमी लागते.
हां. हां. कमी लागते याला. हम्म. आता गोष्ट आहे, तुम्ही ह्याच्यावर पडणारे रोग सांगितले. आता बागाला कळी लागायला लागली, कळीचं रूपांतर ह्याच्यात व्हावं, अंजीरमध्ये व्हावं, त्यासाठी काही स्प्रे आहे का, त्याचं काही टॉनिक आहे का, काय सांगाल त्याबद्दल?
अ, टॉनिकची काही गरज नाही ना, पाचा टाकल्यामुळं काय होतं, ऑलरेडी पाणी कमी लागतं, त्यामुळं झाडांची ही जी फूट आहे ही हळूहळू निघते आणि पान निघलं की अंजीर निघतो.
हां. हो. हां. हो.
ऑटोमॅटिक बघा मालाची साईज बी आहे आणि याला माल निघतो.
हे बघा ना, ह्याचे तेज किती बघा ह्याच्यावर. हे हे बघा, हे दाखवा, हे बघा, हे पान आहे ना शेतकरी बांधवांनो, हे बघा इथं अंजीर निघलं, इथं आहे, इथं आहे, हो का वरती आहे आणि वरती आपल्याला कळ्या दिसतात.
प्रत्येक पानामागं एक एक निघालेले त्यांना दाखवा. पाणी कमी असल्याची कमाली
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की प्रत्येक फांदीला प्रत्येक पानागणीच अंजीर आहे. हे काय आहे की उत्तम नियोजन असलं की अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात की याला म्हणायचं हिरवं सोनं. म्हणजे तुम्ही खरंच पाटील बाग म्हणजे चोवीस तास माणसानं शेतात असंच गाडून घेतलं पाहिजे तरच हे सोनं बघायला मिळतंय, नाहीतर बांधावर उभा राहणाऱ्याची शेती नाही.
शेती नाही. आमचं जे डोंबे परिवार जो आहे आमचा हा शंभर उमरा आहे, म्हणजे शंभर घर आहेत आमची तिथं.
हो. हां,
तर ऑलमोस्ट अडीचशे एकरावरती ही अंजीर शेती पूर्ण विस्तारलेली आहे.
शंभर उंबऱ्यात अडीचशे एकर.
अडीचशे एकर म्हणजे लगभग विस्तारलेली आहे सगळी.
हां.
तर म्हणजे एका भावाचं दोन, दोनाचं असे शहा.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
तर आमच्या या शंभर उमऱ्यापैकी ह्या डोंबे बंधू जे आमचे आहेत सगळी युवक, हे कुणी एकही सरकारी नोकरी किंवा एकही मुलगा मा कुठंच नोकरीला नाही, नाही अजिबात नाही.
नाही, सगळे शेतकरी.
शंभर सगळे शेतकरी आहेत. शंभर कुटुंबांमध्ये एकही मुलगा शिक्षण घेऊन ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएट, इंजिनियर झालेली मुलं सुद्धा आमची इथंच आहेत सगळी.
एक गोष्ट आहे, आम्ही अजित सरांच्या घरी चहा घ्यायला गेलतो आता, ह्यांचे पूर्ण घर स्लॅबचे, ह्यांच्या जमिनीत यायला रस्ते, आणि सर्वात विशेष म्हणजे एकही युवक नोकरीला नाही.
<laughs>
आता नवीन कळलं, प्रत्येक घरागणीच फोर व्हीलर. म्हणजे आपण म्हणत नाही पश्चिम महाराष्ट्रात सदन आहे ते उगाच सदन आहे, ह्यांच्या शेतात बंगले तो. की तुम्ही या क्षेत्रामध्ये तुमचे आजोबा, तुमचे वडील आणि तुमची तिसरी पिढी, आता तुम्ही हे दोघं तुम्ही भाऊ भाऊ अगदी जोमानं काम करतायत. आता मी बऱ्याच जागेवर ऐकलंय की असे जे सुंदर बाग असतात या सुंदर बागातून रोपाची निर्मिती तयार करतात, जे उत्तम दर्जाचे असतात, कुठला रोगराई नसते आणि ओरिजिनल ते पुणे पीक काहीतरी म्हणला तुमची वाण, त्या वाणाचे रोप असतात.
हम्म हम्म.
त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? असं काही नियोजन आहे का तुमचं रोपाचं?
रोपांचं जे आमचं दरवर्षीचं नियोजन असतं, आमचं पुढल्या वर्षी जे शेतकऱ्यांना जी रोपं लागत असतात ते ह्या वर्षीच ऑलमोस्ट बुकिंग असतात सगळी.
एक वर्ष अगोदर.
एक वर्ष आणि आता पुढल्या वर्षी मागल्या वर्षीपासून तर दोन दोन वर्ष अगोदरच रोपं बुकिंग होतात. तर सर्वसाधारण आम्ही काय करतोय, जर आता ही बाग तुम्ही जी बघितलेली आहे हे अ, मे ते मे जून दरम्यान अ, पाऊस पावसाळ्याच्या अगोदर ह्या बागाच्या आम्ही एक दहा दिवस अगोदर कटिंग करत असतो.
छाटणी करायची. हां, ते सगळ्या फ्रेश आहेत.
हा, ज्या आता ह्या कोवळ्या फांद्या दिसत आहेत ह्या हा सगळ्या फ्रेश आहेत आता. ह्यानंतर निबार होत्यात, एकदम स्ट्रॉंग होत्यात.
बरोबर आहे.
आणि येणाऱ्या उपजा नॉर्मल आता कटिंग वगैरे घ्यायच्यात, त्याच्या साईडला ज्या फांद्या झालेल्या असतात ते अशा स्ट्रॉंग निबार झालेल्या असतात, त्याचीच आम्ही ती कटिंग घेतो.
हां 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 हां
सर्वसाधारण मगाशी तुम्हाला ज्याप्रमाणे मी सांगितलं की जी आपली झाडं असतात, काही रोपांना झाडांना ऐंशी किलो, काही झाडांना साठ किलो, तर काही झाडांना वीसच किलो माल सापडतो. तर वीस किलो माल ज्या झाडांना सापडतो त्या झाडाच्या मुळ्या वगैरे जमिनीत वाढ झालेली नसते, व्यवस्थित रुजू झालेल्या नसतात, तर त्या झाडांच्या आम्ही फांद्या वगैरे घेतच नाही. म्हणजे निवडक
म्हणजे हा म्हणजे जे ज्याला जास्त फळ लागले त्याच झाडाचं ती काडी घ्यायची.
हा काडी घ्यायची, म्हणजे ते झाड निरोगी आणि चांगलं. ते चांगलं फांद्या घेतल्यानंतर पुढले जे शेतकरी आहेत नवीन अंजीर लागवड करणारे, त्याही लोकांना चांगल्या पद्धतीची रोपं त्यांना मिळतात. आणि जो आपल्या बागेमध्ये जो प्रॉब्लेम आहे ते लोकांच्या बागेमध्ये होत नाही. शंभर टक्के आपल्यापेक्षा त्यांची बाग चांगली यावी ह्या दृष्टीने आम्ही नक्कीच काम करत असतो.
आता शेतकऱ्यांना आता तुमचं बाग बघून शेतकरी तुम्हाला फोन करणार आहेत रोपाबद्दल, माहितीबद्दल.
हम्म, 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 हम्म,
तर एक गोष्ट सांगा, शेतकरी तुम्हाला भेटायला आले, तुम्ही ह्यांना कसं ट्रीट करता? बागाबद्दल तुम्ही त्यांना समजून सांगता का, त्यांना वेळ देता का, काय सांगता त्याबद्दल?
हम्म. आम्ही काय करतो तर आठवड्यामध्ये रविवारी सर्व शेतकऱ्यांचं फोन वगैरे येतात, त्यांना रविवारचा टायमिंग देतो.
रविवारी बोलवायचं. हां
दहा वाजल्यापासून तीन वाजल्यापर्यंत पूर्ण आम्ही शे सगळी आमची शेत जमीन सगळी फिरवतो.
हां हां
त्यांच्या खाण्यापिण्याची सगळी नाश्त्याची व्यवस्था केलेली असते.
अच्छा, शेतातच.
व हा शेतातच लांबून आलेले असतात लोक, दोनशे दोनशे चार चारशे किलोमीटरवरून येतात.
हां, बरोबर आहे.
जालन्यावरून मागल्या हप्त्यामध्ये बरीचशी लोक आली होती.
हां
तर त्यांना सगळी बाग वगैरे दाखवतो. सगळे बाग वगैरे दाखवल्यानंतर त्यांची म्हणजे शेती करायची, अंजीर शेती करायची इच्छा अजून शंभर टक्के चांगली होती.
हां
आणि मग बघितल्यानंतर ते रोपं लोक बुकिंग करतात. तर आम्ही सर्वसाधारण त्यांना जेवढं शक्य लवकर होईल तेवढं आम्ही त्यांना रोपं देण्याचा प्रयत्न करतो. सर्वसाधारण जमीन लोकांना कमी जरी असली, एक जरी एकर असली, ते एक एकरामध्ये कसं नियोजन करायचं, तर हाय डेन्सिटी इस्रायल पद्धतीचं टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही या याच्यामध्ये करतोय कमी अंतरावरती.
हां कमी अंतरावर
तर दहा बाय सहावरती आम्ही आता नवीन प्रयोग करतोय अंजिराचा.
दहा बाय अच्छा, एका एकरमध्ये.
सहावरती सातशे सव्वीस रोपं बसतात हा एकरामध्ये. आता जो नवीन जो मी सहा एकर म्हणलं त्याच्यात दोन एकरामध्ये तो हाय डेन्सिटी इस्रायल पद्धतीचा मी स्वतः वापर केलेला आहे.
हां हां
महाराष्ट्रातलं एकमेव आम्ही शेतकरी आहोत की हाय डेन्सिटी इस्रायल पद्धत पहिल्यांदाच आम्ही चालू केलेली आहे.
अच्छा, हां
हा, तर दहा बाय सहावर हे अंतर झालं त्याचं सातशे सव्वीस रुपये एकरी ते बसतात.
बरोबर.
तर सातशे सव्वीस रोपं सर्वसाधारण दोन एकरामध्ये अडीच एकरामध्ये बसतात. तीच आपण एक एकरामध्ये केलेली आहेत हाय डेन्सिटीमध्ये.
हां,
उत्पन्नाच्या दृष्टीने अडीच तीन एकराचं उत्पादन आपण एक एकरामध्ये करतोय.
एक एकर आणलं, बरोबर आहे.
हो, शेत जमीन जरी कमी झाल्या तरी काय नाही, आपण पुढल्या जे तंत्रज्ञान आहे ते आपण त्याचं विकसित करू, नवीन वापरू.
शेतकरी बांधवांनो, की ही जी बंधू आहेत डोंबे बंधू, या तुम्ही फार कष्ट करता, तुम्ही बाजूला उभं राहू नका. <laughs> ही जी डोंबे बंधू आहेत हे काय करतात की ज्या शेतकऱ्यांना अंजीर शेतीविषयी माहिती पाहिजे, तुम्हाला काही प्रॉब्लेम, जे ऑलरेडी ज्यांच्याकडे अंजीर शेती त्यांनी सुद्धा फोन करायचा. असं नाही की नवीन शेतकऱ्यांनाच करा, ज्यांना रोपं घ्यायचे त्यांनीच करा, बिलकुल नाही. तुमची पहिली पूर्वीची शेती फोन करा, हे तुम्हाला माहिती देतील. त्यांचा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, बिलकुल फोन करा. पण याची देहा याची डोळा जर तुम्हाला इथं दर्शन घ्यायचं असेल, तुम्हाला हे हिरवं सोनं पाहायचं असेल हे डोंगरावर, तर तुम्ही इथं या. पण आठ एक आहे, तुम्हाला यायचं आहे रविवारी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत यायचं आहे. तुम्हाला बाग फिरायची इत्तंभूत माहिती या दोघा बंधूपैकी कुणी असेल किंवा दोघे असतील, इथं तुमची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तुम्हाला यायचं आहे, बाग बघायचा आहे आणि जे जे प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नाबद्दल बोलायचं आहे. का तर आपल्याला पारंपरिक शेतीला फाटा द्यायचा आहे, आधुनिक तिकडे वळायचं आहे, कमी क्षेत्रामध्ये अधिकचं उत्पादन काढायचं आहे, उत्पादनाबरोबर अधिकचं उत्पन्न सुद्धा काढायचं आहे आणि आपल्याला आर्थिक सधन व्हायचं आहे. हा आजच्या व्हिडिओ मागचा आमचा उद्देश आहे. तुम्हाला अंजीर शेतीबद्दलची पूर्ण माहिती मिळाली, तुम्हाला मिळणार आहे. आम्ही असं गृहीत धरतो आणि आज आम्ही इथंच थांबणार आहोत. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.